पद्धत होती ती चालू ठेवावी लागेल आणि हे का आमच्या कुठे नवी पिढी ही नक्की करेल आम्हाला विश्वास आहे हे आम्हाला काचं काही जबाबदारी असेल तर नव्या पिढीची जास्त नवी पिढी आधी खाते ही Yeah, uh, so that... साहेब तुम्ही जसं म्हणला की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं ला, अपेक्षित आहे असं याच्या विषयाचे आणि चर्चा हे त्याचा इथं आहे की चर्चा आणि वाचतोय ती हातो आहे हे मुंबईच आहे शेवट सफल असेल शेत तत्काळी आहे तो त्यांचा अधिकार आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्य काय करावं हे चर्चा झाली होती कारण पवार एकत्र येण्याची दादरची देखील अनेक जणांनी देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा परिषदेच्या का असतात दोन्ही पक्षी एकत्र येणार होते काय अशी चर्चा होती असे आपण सर्व असत

त्यात महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रांमध्ये एकत्र लढणे काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात आहे काही साज्या साणार या सगळ्या चालेल हे झालं शशिकांत शिंदे असे आमचे काही ते कडे याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा येऊन पोहोचले होते तेव्हाच त्याने आम्हाला लोकांना केलं होतं जर हा आदर झाला येत्या काळातला सगळा जबाबदारी पुन्हा एकदा तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागला तुम्हाला ते आता जाणवते की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतःला जायला लागेल त्यामुळे

साहेब खर तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर दादांच्या जाण्यामुळे अनेक प्रशक्त अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झाल्या असं दिसत तर त्या संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादी शिक या संदर्भात चपटी गेले होते किंवा कुटुंब मानाचे होते नरेश यादवचा काल आलते सुप्रत राहिली त्या

सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनिद्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं अरे से क्या होगा से तो पासीनी से क्या होगा और जो वहां में इसे लगता है, तो ने कुछ है। कि पासीनी खुशके क्योंकि कुछ लोगों का नाम आया है जैसे तो खुशके

एकत्र याच्यावर चार महिने त्याचं नेतृत्व अजित पवार जयंत पाटील होत सगळं डिस्कशन या लोकांनी केलं दुसऱ्या अवघातावर याला खंडापडे असं दिसत कल खे अर्था तो ने तत्कर साहब अस्था कि चर्चा कल्पना सर आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही परिवार एक तरीके से ये माइलस्टोन सेट कर रहा है एज मेंबर ऑफ द फैमिली व्हाट डू यू थिंक

कोई पवार जी पवारजीना मंत्रिमंडळाचा आज शपथविधी होतोय घाई गाई शपथविधी केला जात आहे आपली आपलं काय मार्ग पक्षाने जे काही दिसते अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवार यांचं नाव पुढे येतो खरं तर हा अभ्यास अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवार यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटतं की ही कारण आहे असं निर्माण असू शकतो पक्षाची जबाबदारी करणार आणि त्याच्यातून पक्षाने जयंत पाटील चर्चा सुरू होती परंतु आता जी राज्यातील घटना परिस्थिती घडता यावरती कुणी भाष्य करायचा परंतु शिकत शिंदे वेळवेळी सांगतात की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होतात तर

एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा

असा आहे हे प्रश्नच तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधन बाजूला ठेवलं गेलंय जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दादांकडे आता सगळं मी भाजप चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं घडून आणलं गेलंय मग आता कशासाठी एवढी नाही तुम्ही सहमत राखते या सगळ्या गोष्टी होत नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती खुली हवीची इच्छा पण दिसत नाही हे सगळं असं साहेब एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून जाणारी आहे अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असायची आ, जा हा अपघात घडला आहे त्या दिवसापासन समाज माध्यम असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघत आहेत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं म्हणतात जाहीर केली सकाळी दादांची आठवणी तुम्हाला कशा करतात दा आप दादा आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले

राजकारण एकत्र येऊन नाही यासाठी पण त्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं एक बोललं जात तुमचं काय जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होत त्यांनी हे सगळं घडून आणलंय असं वाटतं साहेब असे पण अनेक ठरवलं म्हणजे अंदाज असा होतो दादा आपण दादांच्या नाही शेवटचा भाजप दादा एकत्र आल्यानंतर आपण सोबत जाणार होता का दादा जर आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप जाणार का होता का भाजप दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत असे सत्तेमध्ये भाजपसोबत